Morning all of you. सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळे खूप आनंदात असाल. मीही खूप छान आहे. खूप सगळ्या लोकांनी इन्स्टाला अशा कमेंट्स चालू होत्या, किती दिवस झाले की ताई तुमचं ग्राउंड झालं का, ताई तुमचं ग्राउंड किती आलं, ताई तुमचं ग्राउंड किती आलं. तर ॲक्च्युली पिंपरी चिंचवडचं ग्राउंड जे आहे ते होतं दहा तारखेपर्यंत. माझा फॉर्म कॉन्स्टेबलचा होता पिंपरी चिंचवडला आणि दहा तारखेपर्यंत ग्राउंड होतं आणि माझा हॉल तिकीटच माझं हॉल तिकीटच नाही आलं. सगळ्यांचे हॉल तिकीट आले पण माझं हॉल तिकीट नाही आलं. मग मी वारंवार सी पी ऑफिसला फोन करून विचारलं की बाबा सर माझा हॉल तिकीट, सर माझा हॉल तिकीट, सर माझा हॉल तिकीट. पण त्यांनी मला सांगितलं की तुमचं हॉल तिकीट अजून आलेलं नाही आहे, अजून मंत्रालयातून निर्णय यायचा बाकी आहे, मंत्रालयातून निर्णय यायचा बाकी आहे. तर मला हेच कळना की मंत्रालयातून निर्णय काय यायचा आहे, हॉल तिकीटसाठी मंत्रालयातून काय का निर्णय यायचा हेच मला कळायला मार्ग नाही राहिला. पण मला असं वाटलं की बाबा दहा तारीख तारीख लास्ट आहे तर कदाचित शेवटच्या दिवशी घेतील असं मला डाऊट होता डोक्यामध्ये. आणि दहा तारखेला दुपारच्या वेळेस माझ्या वकिलांचा मला फोन आला, आमच्या ॲडव्होकेटचा, आणि त्यांनी सांगितलं मला की होम डिपार्टमेंट तुझ्या वयवाढीच्या विरोधात हायकोर्टात जाणार आहे. ते म्हणतात की मॅट कोर्टनी हिला जे वय वाढून दिले ते आम्हाला मान्य नाही आहे, असं मला दहा तारखेला कळालं. आणि इतकी खच्ची झाले मी, काय सांगू की खूप खच्ची, मानसिक एवढी मानसिकरित्या खचले मी की बाबा आपण इतके दिवस इतकी मेहनत केली आहे, आता ब- पाच चार पाच महिने झालेत, तीन चार महिने तर झाले असतील की यांनी फॉर्म भरून घेतलेले आहेत, माझ्याकडून यांनी फीस घेतलेली आहे, सगळ्या प्रोसेस झालेल्या आहेत, मॅट कोर्टाचा निर्णय यांनी मान्य केलेला आहे. आणि आता हे माझ्या वयवाढीच्या विरोधामध्ये हायकोर्टमध्ये जाणार आहेत. मग हायकोर्ट जर म्हणलं की हो हिचं ग्राउंड घ्या तर घेणार, आणि हायकोर्ट जर नाही म्हणलं तर नाही घेणार. खूप मानसिकरित्या खचले मी खचले मी कुणाला काही बोलले नाही त्याविषयी. घरी आले त्या दिवशी, क्लास पण मध्ये क्लासमध्ये पण माझं मन लागत नव्हतं. घरी आले संध्याकाळी आणि असंच टेन्शनमध्ये मी होते. तर संध्याकाळी अचानक मला सातच्या दरम्यान व्हॉट्सअपला मॅसेज आला सी पी ऑफिसचा पिंपरी चिंचवड, उद्या सकाळी सात वाजता ग्राउंडला ये. मी लगेच वकिलांना कॉल केला की सर मॅडम मला असं असं मॅसेज आलेला आहे. तर त्यांनी सांगितलं की कोर्टामध्ये आर्ग्युमेंट झाली आणि मॅट कोर्ट असं बोललं दहा तारखेला संध्याकाळच्या वेळेस, मॅट कोर्ट असं बोललं की चार महिन्यापूर्वी तुम्ही तिचा फॉर्म भरून घेतला, तुम्ही तिच्याकडून फीस घेतली, तर तुम्ही हायकोर्टाचा निकाल हायकोर्टात अजून चॅलेंज केलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही तिचं ग्राउंड थांबवू शकत नाही. तुम्ही ज्यावेळेस चॅलेंज करसाल आणि जेव्हा तो निकाल लागेल तेव्हा लागेल, पण तुम्हाला तिचं ग्राउंड घ्यावं लागेल. आणि त्याच्यामुळं इमिजिएटली त्यांनी मला मॅसेज करून दुसऱ्या दिवशी सकाळी बोलवलं.
बाकीच्या मुलांना सगळ्यांना दहा पंधरा दिवस अगोदर हॉल तिकीट आलेलं असतं, ते मानसिकरित्या तयार असतात. एक दोन दिवस अगोदर ते प्रॉपर रेस्ट घेतात, प्रॉपर स्ट्रेचिंग घेतात. आणि मला असं कोणत्याही प्रकारचं हॉल तिकीट अगोदर दिलं नाही, मला अगोदर कल्पना दिली नाही. अकरा दहा तारखेला संध्याकाळी अचानक मला सांगितलं. दहा तारखेला मी सकाळी जाऊन दना दना ग्राउंड मारून आले. बॉडीला रेस्ट नाही, दिवसभर मी क्लासला होते, इकडे तिकडचे कामं केली आणि अचानक मला असं सांगितल्यामुळं एकदम माझं खूप मला टेन्शन आलं की बापरे, रेस्ट नाही, काही नाही, शिनपे नाही पायाला, पळाल्यामुळं एवढं सगळं भानगडी. आणि आता कसं म्हणलं ठीक आहे, जे होईल ते होईल, आपण सामोरं जाऊया, कारण की आपण मेहनत केलेली आहे, आपला विश्वास आहे आपल्या मेहनतीवर. ग्राउंडला मी गेले. ग्राउंडला गेल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की सगळ्या मुलांचं ग्राउंड यांनी चिप लावून घेतलेलं आहे. सगळ्या मुलांच्या ग्राउंडला सेन्सर होते आणि माझ्या वेळेस चिपच नव्हत्या ग्राउंडवरती. आणि ते असं म्हणले की आम्ही ग्राउंडचा शेवटचा दिवस होता काल, त्यामुळे ते सगळं सेटिंग काढलं होतं आणि त्यामुळे आता आम्ही चिप लावणार नाही आहे, आम्ही मॅन्युअल टाईम घेणार आहे. मग मी म्हणलं ठीक आहे. माझा टाईम तीन वीस, आठशेचा माझा तीन वीस टाईम फिक्स येतो आणि तीन वीस टाईम येतो, त्यामुळं मला ते चौदा मार्क माझे फिक्स होते की आठशेचे म्हणलं आपण चौदा घेऊ, गोळा माझा आउट ऑफ आहे पंधरा मार्काचा आणि हेच माझे एकोणतीस मार्क होत होते आणि मी शंभर दहा मार्काचं मारते, असे मिळून एकोणचाळीसपर्यंत टोटल जात होते आपली, म्हणजे जायचीच माझ्या डेमोला एकोणचाळीस टोटल माझी जायचीच डेमोला. मग गेल्यानंतर माझं हाईट वगैरे ते सगळं प्रोसेस झालं आणि त्यानंतर माझं आठशे घेतलं. आठशे मी चांगलं ओढलं, फक्त दोन सेकंड टाईम माझा आठशे जास्त आला आणि माझे दोन मार्क आठशेचे गेले. तीन वीस टाईम यायचा तर तीन बावीस आला आणि चौदाच्या ऐवजी मला बारा मार्क आले. ॲक्च्युली जे ज्या ठिकाणी ग्राउंड घेतलं पिंपरी चिंचवडचं इंद्रायणी नगरला, तो ट्रॅक सिंथेटिक आहे आणि नवीन ट्रॅक आहे. तो ट्रॅक चिमलेला नाही, असं बाउन्सी ट्रॅक आहे. बाउन्सी असल्यामुळं काय व्हायला लागलं, मी पाचशे मीटरच माझं कंप्लीट झालं तर माझ्या असं पायाला इतके गोळे गोळे आले पायाला की असं वाटलं नाही ना आता थांबावं. पण परत मी म्हणलं की नाही नाही, इतकं सगळं महाराष्ट्र वाट बघतोय ना, आपण एवढं केलं आणि थांबाय थांबण्यासाठी नाही केलं, जे होईल ते होईल. असं शेवटच्या त्राणापर्यंत ओढलं. म्हण एवढंच डोक्यात होतं की तीन वीस टाईम आपला जो येतो तो तीन वीस आला पाहिजे. पण ठीक आहे, तिथं दोन मार्क गेले. त्यानंतर लगेच माझा गोळा घेतला, गोळा आउट ऑफ गेला आणि मग मी त्यांना म्हणलं की मला थोडा वेळ द्या, मला शंभरसाठी थोडा वेळ द्या, कारण की बॅक टू बॅक इव्हेंट आणि ग्राउंडला मी एकटीच होते. तर आठशे ओढल्यामुळं अक्षरशः माझ्या अंगात काहीच त्राण नव्हते राहिले. मी आठशेच्या नंतर मी त्यांना मला म्हटलं की मला एक राऊंड वॉक करू द्या. त्यावेळेस माझ्या अंगात असे त्राण नव्हते. मी अशी दारू पिलेला माणूस कसं चालतो, झोक झोकंड्या खात, तसं मी चालत होते. आणि त्यांना म्हटलं थोडा वेळ द्या, तर त्यांनी एक पाच मिनटं थांबले आणि म्हटले चला मॅडम लगेच लगेच पाच मिनिटात माझ्या बॉडीत कुठून रिकव्हरी होणार ना. आणि शंभरचे मात्र माझे मार्क गेले. शंभरला जे मी दहा मार्क घ्यायचे तिथे मला चार मार्क माझे गेले, कारण की माझ्या अंगात बिलकुल ताकद नव्हती शंभर लगेच बॅक टू बॅक मारायला आणि मी शंभर चांगलं नाही मारू शकले. शंभरला फक्त मला सहा मार्क आले. असे टोटल मला थर्टी थ्री मार्क आले. खूप वाईट वाटलं. दोन सेकंदाने दोन मार्क गेले. कमीत कमी पस्तीस जरी आले असते एकोणचाळीसच्या ऐवजी तर काही नसतं वाटलं. शंभरचं मी समजू शकते, पण आठशेचे दोन सेकंदाने दोन मार्क गेले, त्या गोष्टीचं खूप वाईट वाटते. पण बाकी सगळे लोक मला म्हणत होते की मॅडम छत्तीसा छत्तीस वर छत्तीस वर्ष वयाच्या हिशोबाने तुम्ही खूप चांगलं ग्राउंड केलं. म्हणले छत्तीस वर्षाची कोणतीही लेडीज एवढं ग्राउंड नाही करू शकणार. इव्हन म्हणले वीस तीस वर्षाच्या मुली आहेत त्यांनी त्यांनीसुद्धा अर्ध्यामध्ये वॉक रनिंग सोडून वॉक केला, पण तुम्ही ते कंटिन्यू केलं म्हणले आणि छान केले. मेरिटमध्ये तर बसल, मेरिटचा काही विषय नाही आहे. एस सीचं मेरिट किती लागतं पिंपरी चिंचवडला? ट्वेंटी फाईव्हचं मेरिट लागतं एस सीचं. पंचवीस मार्काचं मागच्या वर्षी लागलं होतं. मेरिटमध्ये तर आरामात बसून जाईल, पण विषय तो मेरिटमध्ये बसण्या बसण्याचा नव्हता, विषय मार्क्सचा होता. कारण की मला रिटर्नला त्याचं हेल्प झाली असती. आता कमीत कमी ऐंशी प्लस मार्क्स पाहिजे जर पोरींच्या मेरिटमध्ये बसायचं असेल तर. बघूया, मी प्रयत्न करते. पण गव्हर्नमेंट माझ्या विरोधात का गेला हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. का का विरोधात गेलं माहिती आहे का? कारण की ट्रान्सजेंडर लोकांना सरकारी नोकऱ्यांमध्ये येण्यासाठी मी केस टाकली होती, तर त्यांचा इगो हर्ट झाला की मी का केस टाकली. परत रिझर्वेशनसाठी मी केस टाकली तर त्यांचा इगो हर्ट झाला. म्हणजे नाही का, त्यांचं म्हणणं असं होतं सरळ सरळ की यांनी कोणत्याही प्रकारचे प्रयत्न करू नयेत आणि मी प्रयत्न केले म्हणून मला डोळ्यावर धरण्यात आलेलं आहे. बाकीच्या नॉर्मल मुलांनी आंदोलन केल्यानंतर त्यांना वयवाढ देऊ आम्ही असं सांगितलंय आणि माझी दिलेली वयवाढ काढून घेण्याचा यांचा प्रयत्न चाललेला आहे. आता काय होईल मला माहिती नाही, पण ठीक आहे, मी जी लढाई चालू केली होती तिथं मी अजूनही खंबीरपणे उभी आहे. देखेंगे आगे क्या होता है, जे होईल ते चांगलंच होईल. पोलीस भरती म्हणजे काय आयुष्य नाही आहे, पण जर मी हा गेम खेळला नसता किंवा मी हे जर चॅलेंज स्वीकारलं नसतं तर कुठेतरी असं मनात वाटत राहिलं असतं कायम की नाही नाही मी करायला पाहिजे होतं, मी भांडायला पाहिजे होतं, गव्हर्नमेंटशी असेल, स्वतःशी असेल, किंवा हा टास्क मी कंप्लीट करायला पाहिजे होता, हे काम मी केलं पाहिजे होतं, असं मनात माझ्या हुरहुर लागली असती. तर परिणाम काय पण होऊ द्यात, पण चला मी भांडते आणि शेवटपर्यंत भांडत राहीन. बाकी काय आहे अपडेट ते तुम्हाला नक्कीच कळवत राहीन. तोपर्यंत चला, बाय बाय.